मुलाखत सुरू करूया.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पुरातन दागिन्यांची तब्बल एकोणीसशे साठ नंतर पहिल्यांदाच मोजदाद होतीये. मंदिर संस्थाननं काही दिवसांपूर्वीच केलेल्या पाहणीत देवीचे शिवकालीन आणि पुरातन दागिने गहाळ झाल्याचं समोर आलेलं. तसा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यानंतर आता तुळजाभवानीच्या दागिन्यांची इन कॅमेरा मोजदाद सुरू झाली आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी भाविक मोठ्या श्रद्धेनं दान अर्पण करतात. यात सोनं, चांदी यांच्यासह अनेक मौल्यवान दागिन्यांचा सुद्धा समावेश आहे. तुळजाभवानीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह अनेक राजांनी विविध अलंकार प्रदान केलेत. यातील काही अलंकार गहाळ झाल्याचं मंदिर संस्थानच्या मोजणीत आढळून आलं. याबद्दल मंदिर समितीनं जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल सुद्धा सादर केलाय. त्यामुळे आता तब्बल साठ वर्षानंतर देवीचे दागिने आणि अलंकार यांची मोजदाद सुरू झाली.
पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा काही फॅक्टर बाबतीत त्यांना क्लॅरिफिकेशन देण्यासाठी पुन्हा एकदा एक फेरमोजणी वरिष्ठ कार्य अधिकाऱ्यांच्या याच्यामध्ये पूर्ण होईल. त्याच्यामध्ये मुख्यत्वे धार्मिक व्यवस्थापक आणि महंत यांच्याकडे इकडे जे असलेला जो अलंकार आहे त्यांची मोजणी आपण पुन्हा करत आहोत.
तुळजाभवानीला दान केलेले दागिने, दानपेटीतले पैसे चोरण्याचे अनेक प्रकार यापूर्वी सुद्धा उघड झाले होते. एकाहत्तर पुरातन नाणी यापूर्वीच मंदिरातून गायब झाली आहेत. या प्रकरणी पोलिसात गुन्हाही दाखल झालाय. पण देवीचे पुरातन दागिने आणि काही वस्तू गहाळ झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. आता मोजणीमध्ये नेमके किती अलंकार उपलब्ध आहेत, त्यांचं वजन किती, हे सगळंच तपासलं जाणार आहे.
नेमके कोणते दागिने तुम्ही वितळायला नेलेले आहेत, त्याची परवानगी प्रोसिजर सगळी केलेली होती का नव्हती, त्याचं रेकॉर्ड व्यवस्थित रजिस्टरप्रमाणे ते आहे का नाही, हे सगळं आता तपासण्यासाठी आम्हाला काही तज्ज्ञ व्यक्तींची गरज वाटली समितीला. त्याच्यामुळं आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली की तज्ज्ञ लोकांचीच ह्या कमिटीमध्ये आमच्यासोबत असायला पाहिजे की जेणेकरून परत अर्धवट अहवाल राहता कामा नये.
दागिन्यांची मोजदाद करण्यासाठी सोळा जणांची समिती नियुक्त करण्यात आली आहे. देवीचे पुरातन अलंकार, माणिक, मोती, खांडव, पाचू, हिरे या सगळ्याची मोजणी होणार आहे. राजे महाराजांनी देवीच्या चरणी अर्पण केलेली विविध रत्न आणि अलंकाराची सुद्धा पडताळणी आणि मोजदाद होईल. पुरातन दस्तऐवज, फोटो, जुन्या कागदपत्रांच्या नोंदी यानुसार दागिन्यांची मोजदाद होईल.
मंदिरातील सोन्याची आणि अलंकाराची चोरी झाली हे उघड झालंय. मात्र चोरी किती अलंकारांची झाली आणि कोणी केली हे स्पष्ट होत नव्हतं. आता तुळजाभवानी देवीच्या दागिने आणि अलंकाराच्या मोजणीनंतरच नेमके किती दागिने चोरीला गेले, कोणी चोरले आणि कसे चोरले हे उघड व्हायला मदत होईल अशी आशा आहे. पण देवीच्या पुरातन दागिन्यांची चोरी म्हणजे लाखो भाविकांच्या श्रद्धेवरती घाला आहे. यामुळे या चोरट्यांवर कठोर कारवाई व्हावी एवढीच माफक अपेक्षा. Balaji Nirphal, news eighteen Lokmat, Tuljapur.
एक छोटासा ब्रेक घेऊया. News eighteen Lokmat विशेषमध्ये काही क्षणात पुन्हा भेटूया.